Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
BSNL Kolhapur सल्लागार समितीची बैठक खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. कोल्हापूर भारत दूरसंचार निगम लिमिटेड BSNL कोल्हापूर दूरसंचार सल्लागार समितीची बैठक नुकतीच खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस खासदार शाहू छत्रपती महाराज, खासदार धैर्यशील माने तसेच सल्लागार समितीचे सदस्य आणि विभागीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान बीएसएनएलच्या मुख्य कार्यालयातील मीटिंग हॉलला करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचे नाव देण्याची सूचना करण्यात आली. यावर उपस्थित सदस्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना खासदार महाडिक म्हणाले की, सध्याचा काळ हा स्पर्धेचा असून बीएसएनएल समोर अनेक खाजगी कंपन्यांचे मोठे आव्हान आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी खाजगी कंपन्या नवनवीन योजना सादर करत आहेत. अशा परिस्थितीत बीएसएनएलने नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करून कार्यक्षमतेत वाढ केली पाहिजे. ते पुढे म्हणाले की, केंद्र सरकारने बीएसएनएलला सुधारणा व विस्तारासाठी सुमारे एक लाख सदुसष्ट हजार कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे हा निधी योग्य प्रकारे वापरून सेवा आणि सुविधा यामध्ये दर्जात्मक सुधारणा करणे गरजेचे आहे. बैठकीदरम्यान मागील बैठकीचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये आढळलेल्या काही त्रुटींबाबत प्रशासन विभागाला सुधारणा करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच लोकप्रतिनिधी आणि सल्लागार समिती सदस्यांच्या सूचना काटेकोरपणे अंमलात आणण्याचे निर्देशही खासदार महाडिक यांनी दिले. या बैठकीला अरविंद पाटील, महाप्रबंधक बाबासो वनकोरे, तुकाराम चौगुले, दादासाहेब तावडे, मिलिंद भिडे, किरण मिठारी, रवीश पाटील कौलवकर, धैर्यशील इंगळे, म्हाळसाकांत कवडे, किरणसिंह घाटगे, शामराव बेनके, अमेय भालकर, रणजीत आडके, विक्रांत देशमुख, व्ही एम पाटील आणि विजयानंद माने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.